नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे पत्नी. आई बापाची लेक लाडकी, आई बापाची लेक लाडकी, सोडते आस माहेरची. आई बापाची लेक लाडकी, सोडते आस माहेरची. येते परक्या घरी एकटी, हातात हात सोबत सख्याची. येते परक्या घरी एकटी, हातात हात सोबत सख्याची. अपेक्षा नसते फार काही, भुकेली ती प्रेमाच्या शब्दाची. अपेक्षा नसते फार काही, भुकेली ती प्रेमाच्या शब्दाची. जपते तीच सारी नाती, नसते जाणीव कोणाला त्याची. जपते तीच सारी नाती, नसते जाणीव कोणाला त्याची. ज्याचा हात धरून आली, विश्वास त्यावर अपार ठेवती. ज्याचा हात धरुनी आली, विश्वास ज्यावर अपार ठेवती. प्रियकर आपला सखा सोबती, पण त्याला प्रिय आपुलीच नाती. प्रियकर आपला सखा सोबती, पण त्याला प्रिय आपलीच नाती. कधी प्रेमाने तिलाही विचारावे, कधी प्रेमाने तिलाही विचारावे, कधी प्रेमाने हात फिरवावे. तिचे छंद तिच्या आवडीनिवडी, तिचे छंद तिच्या आवडीनिवडी, मीपणा सोडून त्यांनाही जपावे, मीपणा सोडून त्यांनाही जपावे. पत्नीचा मानसन्मान पतीच्या हाती, पण तो करतो तोच तिची गती. पत्नीचा मानसन्मान पतीच्या हाती, पण करतो तोच तिची गती. संसाराची दोन चाके म्हणती, मिळतो का तो मान या धर्तीवरती? संसाराची दोन चाके म्हणती, मिळतो का तो मान या धर्तीवरती? सारे समर्पण सारा त्याग का तिनेच करावा? सारे समर्पण सारा त्याग का तिनेच करावा? तिचा हात प्रेमाने कोण धरावा, कोण धरावा? तिचा हात प्रेमाने कोण धरावा, कोण धरावा? धन्यवाद.